अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, मी आपल्या परवानगीनं एका गंभीर विषयाकडे आपलं लक्ष वेधू इच्छितो. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र व देशात सध्या सध्या बेरोजगारी अत्यंत वाढलेली आहे अध्यक्ष महोदय, ज्यामुळे काही लोक त्याचा फायदा घेत आहेत. त्यातलं एक प्रकरण मी आपल्या नजरेस आणू इच्छितो अध्यक्ष महोदय. बोकारो प्रग पोलाद प्रकल्प Jharkhand, Food Corporation of India Delhi, Steel Authority of India Limited Bharat सरकार अशा इतर सरकारी विभागांमध्ये नोकरी लावण्याचे स्वप्न दाखविण्यात आले आहे. यामध्ये महाराष्ट्रातील अनेक बेरोजगार तरुणांची फसवणूक झाली आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, दोन हजार अठरा रोजी नागपूर शहर येथील सीताबर्डी येथे राहणारे श्री गोविंद लक्ष्मण चौधरी यांचा मुलगा कुमार अनुप यांची दहा लाखाने फसवणूक झालेली आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, सदर प्रकरणी दिनांक अकरा चार दोन हजार तेवीस रोजी सीताबर्डी पोलीस ठाण्यात एफ आय आर नोंद करण्यात आली. एफ I R मध्ये निशिकांत रगतपुरे, तापेश्वर रगतपुरे, वैष्णवी रगतपुरे हे तिन्ही आरोपी राहणार चंद्रमणी नगर नागपूर, राजेश पिल्लई, विवेक कापगाते हे दोन्ही आरोपी राहणार गोंदिया यांचे नाव आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, या सर्व आरोपींनी श्री नरेंद्र सिंग तोमर माजी केंद्रीय मंत्री यांच्या नावाने करोडो रुपये घेतले आहेत असं त्या ठिकाणी उल्लेख आहे. अध्यक्ष महोदय, अनुप गोविंद चौधरी यांना पहिले स्टील अथॉरिटी ऑफ इंडिया दिल्लीचे नियुक्तीपत्र दिले गेले. नंतर बोकारो प्रक-, प्र-, पोलाद प्रकल्प झारखंड येथील नियुक्तीपत्र तसेच I card सुद्धा देण्यात आले अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, या हा प्रकरण अत्यंत गंभीर आहे आणि याच्यामध्ये अनुप चौधरी याने दहा लाख रुपये दोन खाते क्रमांकामध्ये जमा केले. एस बी आय आणि, अ, निशिकांत रगतपुरे यांच्या नावे, अ, दुसरं खातं ते सु-, नरेंद्र सिंग तोमर माजी केंद्रीय मंत्री यांच्या नावाने त्यांच्या खात्यात जमा केलेले अध्यक्ष महोदय. या सर्व प्रकरणाची माहिती एफ I R number शून्य अठरा सी आर नंबर एकशे साठ मध्ये नमूद आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, सदर प्रकरण अत्यंत गंभीर आहे. या प्रकरणात सखोल चौकशी झाली पाहिजे, आरोपींना शिक्षा झाली पाहिजे. एका मोठ्या व्यक्तीचं नाव यामध्ये गुंतवण्यात आलं अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, हा खूप मोठा रॅकेट आहे. महाराष्ट्र, केरळ, राजस्थान, बिहार या राज्यातील लाखो बेरोजगार तरुण तरुणी या रॅकेटमध्ये अडकलेले आहेत अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, पोलीस प्रशासन या सर्व प्रकरणी आरोपींना पाठीशी घालत आहे अध्यक्ष महोदय. पोलीस अधिकारी दोषी असतील तर त्यावर पण गुन्हा दाखल करा. अध्यक्ष महोदय, सीताबर्डी पोलीस विभागानं आरोपी विभागाविरोधात चार्जशीट दाखल अजूनपर्यंत केलेली नाही अध्यक्ष महोदय, ती तात्काळ दाखल करण्यात यावी आणि या राज्यातील बेरोजगारांना न्याय मिळवून द्यावा अशी विनंती या प्रसंगी अध्यक्ष महोदय मी या ठिकाणी करतो.